भजी म्हटलं का आपण नेहमीच बटाटा भजी, कांदा भजी, मिरची भजी खात असतो, परंतु रव्यापासून अतिशय सुंदर कुरकुरीत आणि बेसन पिठाच्या भजीपेक्षाही भन्नाट असे भजी होतात. तर चला आपण रेसिपी पाहूया. इथे मी एक वाटी बारीक रवा, जो झिरो रवा मिळतो ना बाजारात, तो घेतलेला आहे आणि पंधरा मिनटं असा भिजवत ठेवलेला आहे. एक वाटी रव्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची मी ते पेस्ट घालते. आबडधोबड कुटून घातलेली आहे. एक मिरची, चार पाच लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद पूड घातलेली आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत हिंग पावडर. हिंग पावडर आपण पाव चमचा इतकी घाल घालायची आहे. त्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्हाला जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालायचा आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, इथे मी सैंधव मीठ वापरले, तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालेल. इथे मी बाइंडिंगसाठी दोन चमचे बेसन पीठ वापरते. इथे तुम्ही तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल, परंतु बेसन पिठामुळे खूप छान टेस्ट येते. त्यानंतर एक चमचा इतकं धना पावडर वापरायचं. जर तुम्ही धने कुटून जरी टाकलेत तरी चालेल. आणि अर्ध्या अर्धा चमचा इतकं मी ओवा टाकत आहे. ओवा छान असा हातावर चोळून टाकायचा, त्यामुळे भजीला खूप छान स्वाद येतो. आता हे सर्व आपण एकत्र करून घ्यायचं आहे. लगेच पाणी घालायचं नाही, कारण रव्यामध्ये अगोदरच पाणी असतं, त्यामुळे लगेच पाणी घालू नका, गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आता हे सर्व पदार्थ आपण छान असे एकजीव करून घेणार आहोत. जर तुम्ही जाड रवा वापरलात तर जाड रवा जो आहे तो अगोदर व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, छान असा बारीक वाटला जातो तो आणि मग भजी आपले खूप सुंदर होतात. आता इथे आपण पाव चमचा इतकं खायचा सोडा वापरलेला आहे. खायचा सोडा टाकल्यानंतर दोन चमचे किंवा एक चमचाभर पाणी त्याच्यावर टाकायचं आणि पुन्हा हे छान फेटून घ्यायचं. जर तुम्हाला खायचा सोडा वापरायचा नसेल तर हे पीठ सगळं कालवून झाल्यानंतर पाच ते सात मिनटं व्यवस्थित एकाच पोझिशनमध्ये हे पीठ फेटून घ्यायचं. आता थोडंसं पाणी बघा आपण ॲड केलं आहे, छान असं बॅटर आपलं भजीचं तयार झालेलं आहे. आता एका साईडला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जेव्हा आपण भजी सोडणार असतो ना तेव्हा तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, नॉर्मल तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच भजी सोडायची आहेत. तर अगदी छोट्या आकारामध्ये जसे मालवणी भजी आपण टाकतो ना अगदी त्याच आकारामध्ये हे रव्याचे भजी आपण टाकायचे आहेत. खूप सुंदर होतात हे भजी, क्रिस्पी होतात आणि खूप कुरकुरीत देखील होतात. तर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता अशा प्रकारे आपण भजी टाकून घेतलेले आहेत. आता जेव्हा भजी टाकतो ना तेव्हा ग्लॅ गॅस स्लो फ्लेमवर ठेवायचा आणि भजी टाकून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असे भजी तळून घ्यायचे आहेत. तर अशाच लहान मोठ्या टिप्ससह मी रोज एक व्हिडिओ अपलोड करत असते, तर चॅनलला रोज नक्की भेट देत जावा. खूप सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी मी अपलोड करत असते. तर अशा प्रकारे बघा भजी आपले अगदी व्यवस्थित असे तळून झालेले आहेत आणि छान असा कुरकुरीतपणा आला आहे भजीला. आता जेव्हा आपण भजी काढतो ना त्यावेळेस गॅस मोठा ठेवायचा, त्यामुळे काय होतं भजीमध्ये अजिबात तेल राहत नाही आणि छान असे बिना तेलाचे भजी आपले तयार होतात. आता व्यवस्थित असं तेल नितळून हे भजी आपण काढून घेणार आहोत आणि नंतर पुन्हा आपण गॅस स्लो करायचा आहे आणि दुसऱ्या बॅचमध्ये बाकीचे भजी आपण तळून घेणार आहोत. तर तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर थोडा मिरचीचा ठेचा कमी टाकून तुम्ही लाल तिखट वापरून जरी हे भजी केले तरी खूप सुंदर होतात, तसे पण नक्की ट्राय करून बघा. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण भजी टाकलेले आहेत, ते देखील व्यवस्थित तळत आलेले आहेत. जेव्हा भजी तळत येतात ना तेव्हा आपण हिरव्या मिरच्या त्यामध्ये टाकायच्या आणि त्यासुद्धा भजीबरोबर तळून घ्यायच्या. यामुळे काय होतं, त्यामुळे भजीला खूप छान असा मिरचीचा तिखटपणा येतो. तर ही देखील स्टेप नक्की फॉलो करा. आता दुसऱ्या बॅचमधले देखील भजी छान तळून झालेले आहेत, तेल नितळून व्यवस्थित भजी आपण काढून घेऊयात. तर अशा प्रकारे रव्याचे अतिशय सुंदर असे कुरकुरीत भजी तयार झालेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.